पाहणार आहोत प्रत्येक जिल्ह्यातली बातमी वेगवान स्वरूपात. बातमी छत्तीस जिल्ह्यांची या बुलेटिनमध्ये सुरुवात करूया. मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर मंत्र्यांच्या शिष्टमंडळानं मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली. बराच वेळ झालेल्या चर्चेनंतर देखील तोडगा निघू शकला नाही आणि त्यामुळे सरकार आणि मनोज जरांगेंमधील चर्चा निष्फळ ठरली आहे. कुणबी नोंदी असलेल्या रक्तातील सगळे सोयऱ्यांना कुणबी जात प्रमाणपत्र देण्याची मागणी जरांगे यांनी केली, मात्र ते शक्य नसल्याचं मंत्री girish mahajan यांनी म्हटलं. दरम्यान जरांगे पाटील आपल्या भूमिकेवर ठाम असल्यामुळे मंत्र्यांच्या भेटीतून फारसं काही साध्य झालं नाही. परभणी जिल्ह्यातील सेलूमध्ये मनोज जरांगे पाटील यांची उद्या सभा होणार आहे. नूतन महाविद्यालय मैदान परिसरात जरांगेंची ही सभा होणार असून सभेची तयारी पूर्ण झाली आहे. बीड शहरातील पाटील मैदानावर तेवीस डिसेंबरला मनोज जरांगे पाटील यांची इशारा सभा होणार आहे आणि या सभेच्या पार्श्वभूमीवर विशेष पोलीस महानिरीक्षक ज्ञानेश्वर चव्हाण, पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांनी सभास्थळी आढावा घेतला. अंतरवाली सराटी येथे मनोज जरांगे पाटील आणि गोदापट्ट्यातील एकशे तेवीस गावातील मराठा प्रतिनिधींची बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये समाजासाठी काम करत राहा असं आवाहन जरांगे पाटील यांनी या मराठा बांधवांना केलंय. मुंबई महानगरपालिकेच्या गैरकारभाराची एसआयटी चौकशी सुरू असून लवकरच सर्व काही बाहेर येईल असं वक्तव्य मंत्री शंभूराज देसाई यांनी केलंय. तसंच sanjay raut सकाळी आठच्या भोंग्यातून कुणाबद्दलही चांगलं बोलत नाहीत, फक्त टीकाच करत असतात अशी टीका देखील देसाईंनी केली आहे. दौंड प्रांत कार्यालयाच्या उद्घाटन कोनशिलेत पुण्याचे पालकमंत्री ajit pawar यांचं नाव नसल्यानं राष्ट्रवादी ajit pawar गटाच्या नेत्या वैशाली नागवडे आक्रमक झालेल्या आहेत. पुण्यात पुण्याचे पालकमंत्री ajit pawar आहेत, ही बाब कुणाला मान्य नसेल तर तसं त्यांनी जाहीर सांगावं असं वैशाली नागवडे म्हणाल्या. प्रशासकीय इमारतीमधील कोनशिला बदलून त्यामध्ये अजित पवारांच्या नावाचा समावेश करावा अशी मागणी त्यांनी केली. पोलीस महासंचालक कार्यालयाच्या वतीनं जळगाव जिल्ह्यातील पोलीस दलाच्या ताफ्यामध्ये नव्या बारा दुचाकींचा समावेश करण्यात आलेला आहे. पोलीस अधीक्षक एम राजकुमार यांच्या हस्ते हेल्मेटसह नव्या दुचाकी पोलीस ठाण्यांना सुपूर्द करण्यात आल्या आहेत. अहमदनगर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या परिसरातील अवैध बांधकामांवर कारवाई करण्याची मागणी शिवसेना शहराध्यक्ष दिलीप सातपुते यांनी केली आहे. दरम्यान कोर्टानं बाजार समिती परिसरातील गाळे पाडण्याचे निर्देश दिलेले आहेत. मात्र हे गाळे पाडल्यास फुल व्यापाऱ्यांवर उपासमारीची वेळ येणार असून हे गाळे पाडू नयेत अशी भूमिका गाळेधारकांनी घेतली आहे. धाराशिवमधील जिल्हा सत्र न्यायालयाचं नाव आजपासून धाराशिव असं करण्यात आलेलं आहे. नामांतराबाबत न्यायालयानं अधिसूचना काढल्यानंतर उस्मानाबाद ऐवजी धाराशिव असा फलक लावण्यात आलाय. जळगावच्या यावल तालुक्यातील कापूस पिकावर बोंडअळीचा प्रादुर्भाव झाल्यानं शेतकरी हवालदिल झाले आहेत. अवकाळी पाऊस आणि रोगांच्या प्रादुर्भावामुळे कपाशीच्या उत्पादनात मोठी घट झाली असून मजुरी देखील परवडत नाही आणि त्यामुळे कापूस उत्पादक शेतकरी आर्थिक विवंचनेत सापडलाय. मनमाडसह नांदगाव तालुक्यातील शेतकऱ्यांना अद्यापही कांदा अनुदानाची रक्कम मिळाली नाही. पहिल्या टप्प्यात सात हजार तीनशे एकाहत्तर तर दुसऱ्या टप्प्यात एक हजार सहाशे छत्तीस पात्र शेतकऱ्यांचा अहवाल पाठवण्यात आला. मात्र दुसऱ्या टप्प्यातील लाभार्थीसाठी एक रुपया देखील पाठवण्यात आला नाही आणि ही रक्कम सरकारनं तातडीनं द्यावी अशी मागणी शेतकरी करतायत.
वर्ध्याच्या बोर अभयारण्यात जंगल सफारी दरम्यान पर्यटकांना व्याघ्र दर्शन घडलं. भोर हा छोटा व्याघ्र प्रकल्प असल्यानं इथे वाघांची संख्या कमी आहे. मात्र अलीकडे इथे हमखास व्याघ्र दर्शन होत असल्यानं हे अभयारण्य पर्यटकांसाठी आकर्षण ठरतंय. टॉयलेट सेवा ॲप आणि पुणे महापालिकेच्या संयुक्त विद्यमानं शहरातील एक हजार एकशे त्र्याऐंशी सार्वजनिक स्वच्छतागृहांचं मूल्यमापन करण्यात येणार आहे. नागरिकांनी ॲपवर दिलेल्या गुणांच्या आधारावर क्रमवारीनुसार स्वच्छतागृहांना बक्षीस देण्यात येणार आहे. स्वच्छ पुणे सुंदर पुणे या मोहिमेअंतर्गत या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. चंद्रपूर शहरातील मुख्य मार्गावर फुटपाथवर व्यापाऱ्यांनी अतिक्रमण केलंय. बाजारात खरेदीसाठी आलेले नागरिक आणि व्यापारी रस्त्याच्या बाजूलाच वाहनं लावतात आणि त्यामुळे मार्ग आणखी अरुंद होत असून वाहतुकीला अडथळा निर्माण होतोय. राष्ट्रीय महामार्गावरील बांधकाम आणि त्यामुळे सातत्यानं दुतर्फा होणारे ट्रॅफिक जॅम आणि रोजचे अपघात यामुळे भंडारा शहरातून जाणारा धुळे कोलकाता राष्ट्रीय महामार्ग त्रेपन्न हा सर्वात नापसंत महामार्ग ठरलाय. भंडारा जिल्हा प्रशासनाच्या आडमुठी कारभारामुळे हजारो वाहनांनी दुसरी वाट पकडली आहे. जुन्नर तालुक्यातील मांजरवाडी येथील देवजाळी इथे एक बिबट्या विहिरीत पडल्याची घटना घडली. विहिरीजवळ आवाज आल्यानं पाहायला गेले असता ग्रामस्थांना ही गोष्ट लक्षात आली. वनविभागाच्या वतीनं माणिकडोह बिबट रेस्क्यू टीमनं या बिबट्याला सुखरूपपणे बाहेर काढलं. महाराष्ट्रातील नव्या व्हेरिएंटचा पहिला रुग्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यात सापडला होता. हा एक्केचाळीस वर्षीय रुग्ण पूर्णपणे बरा झाला असून त्याला घरी सोडण्यात आलंय. जळगावातील जैन हिल्स येथे हायटेक शेतीचा नवा हुंकार या कृषी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. केळी उत्पादक शेतकऱ्यांना लागवडीसाठी महोत्सवामध्ये लाल केळी उपलब्ध करून दिली जात आहेत. केळीच्या सात ते आठ प्रजातींमध्ये लाल केळी ही शेतकऱ्यांच्या आकर्षणाचा बिंदू ठरते आहे. केंद्रीय खादी आणि ग्रामोद्योग महामंडळाच्या वतीनं पंढरपूरमध्ये दोनशे लाभार्थ्यांना स्वयंरोजगार निर्मिती साहित्याचं वाटप करण्यात आलं. येत्या काळामध्ये खादी ग्रामोद्योग उद्योगाला प्रगतीपथावर नेण्यासाठी प्रयत्न सुरू असल्याची माहिती अध्यक्ष मनोज कुमार गोयल यांनी दिली आहे. उपराष्ट्रपतींची नक्कल केल्याप्रकरणी बुलढाण्यात भाजपा आक्रमक झाली. उपराष्ट्रपतींचा अपमान कदापि सहन केला जाणार नाही. इंडिया आघाडीला देशभरात सळो की पळो करून सोडू असा इशारा भाजपनं दिला. कांदिवलीमध्ये भाजपच्या वतीनं राहुल गांधींचा निषेध व्यक्त करण्यात आला. उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांचा अवमान केल्याप्रकरणी इंडिया आघाडीविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. लिंगायत समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण द्यावं या मागणीसाठी लातूर शहरात महामोर्चा काढण्यात आला. ज्यांच्या दाखल्यावर हिंदू लिंगायत अशी नोंद आहे अशा सर्व लिंगायतदारांना ओबीसीतून आरक्षण देण्याची मागणी करत जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. औषध क्षेत्रात काम करणाऱ्या वैद्यकीय आणि विक्री प्रतिनिधींच्या वतीनं विविध मागण्यांसाठी देशव्यापी संप पुकारण्यात आलाय. Maharashtra sales and medical representative असोसिएशनच्या वतीनं सातारा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शनं करण्यात आली. नवीन श्रमसंहिता रद्द करण्याची मागणी यावेळी करण्यात आली. उपराष्ट्रपतींचा अवमान केल्याच्या निषेधार्थ मालेगावात भाजपनं आंदोलन केलं. महात्मा गांधींच्या पुतळ्यासमोर धरणे आंदोलन करत इंडिया आघाडीचा तीव्र निषेध करण्यात आला. उपराष्ट्रपतींची मिमिक्री केल्याप्रकरणी सांगलीमध्ये भाजप कार्यकर्त्यांनी निदर्शनं केली. खासदार बॅनर्जी आणि rahul gandhi यांनी उपराष्ट्रपतींचा अपमान केल्याच्या निषेधार्थ घोषणाबाजी करण्यात आली.
सुप्रिया सुळे आणि अमोल कोल्हेंच्या निलंबनाच्या निषेधार्थ मुळशी तहसील कार्यालयासमोर राष्ट्रवादीच्या sharad pawar गटानं आंदोलन केलं. केंद्र सरकारनं सुप्रिया सुळे आणि अमोल कोल्हेंसह इतर खासदारांचं देखील निलंबन रद्द करावं अशी मागणी यावेळी करण्यात आली. उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांचा अवमान केल्याप्रकरणी वाशिममधील भाजप कार्यकर्ते आक्रमक झाले. वाशिमच्या पाटणी चौकात तृणमूल काँग्रेसचे खासदार कल्याण बॅनर्जी आणि राहुल गांधींविरोधात निदर्शनं करण्यात आली. वाशिमसह रिसोड, मंगरुळपीर आणि मनोरा या शहरांमध्ये देखील निदर्शनं करण्यात आली. नागपूरच्या सोलर कंपनीमध्ये झालेल्या स्फोटात मृत्यू झालेल्यांवर नागपुरातील मोक्षधाम इथे अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी मृतांच्या कुटुंबियांनी आक्रोश केला. जिल्हाधिकारी विपिन इटनकर, नागपूर ग्रामीण पोलीस विभागाचे पोलीस उपायुक्त आणि वरिष्ठ अधिकारी देखील यावेळी उपस्थित होते. वाशिमच्या रिसोड शहरातील शिवाजीनगर भागात भर दिवसा घरफोडी झाल्याची घटना घडली. चोरट्यांनी शिवाजीनगर परिसरातील घरातून सहा लाखांचे दागिने लंपास केले. याप्रकरणी रिसोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून पोलीस फरार चोरांचा शोध घेत आहेत. मुंबईच्या दहिसर दहिसर पूर्वेतील आनंदनगर लिंक रोड ब्रिजवर बसनं कारला धडक दिल्यामुळे भीषण अपघात झाला. या अपघातात कारमधील तिघे जण गंभीर जखमी झाले, तर जखमींना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. एका महिलेसह तिच्या दोन मुलांची हत्या केल्याचा धक्कादायक प्रकार ठाणे जिल्ह्यातील कासारवडवली साईनगर इथे घडलाय. संबंधित महिलेच्या पतीनंच ही हत्या केल्याचा अंदाज असून याबाबत अधिक तपास सुरू आहे. गोंदिया जिल्ह्यातील धनेगाव येथे ट्रकच्या धडकेत बाईकस्वाराचा जागीच मृत्यू झालाय. सालेकसा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये ही घटना घडली असून पोलिसांनी ट्रक चालकाला ताब्यात घेतलंय. माळशिरस तालुक्यातील वटपळी येथे शैक्षणिक सहलीच्या बसचा अपघात झाला. इंदापूर तालुक्यातील श्री शिवाजी विद्यालयाची सहल निघाली असताना बसनं टेम्पोला धडक दिली आणि या अपघातात एका शिक्षकाचा जागीच मृत्यू झालाय, तर एक शिक्षक जखमी झालाय. जळगावच्या जामनेर तालुक्यातील खासगी गोडाऊनमधून रेशनिंगचा तांदूळ भरताना महसूल पथकानं आरोपींना रंगेहात पकडलं. यावेळी एक लाख साठ हजार रुपये किमतीच्या तांदळासह मालवाहू वाहन महसूल पथकानं जप्त केलं. तसंच पाच जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. छत्रपती संभाजीनगरमध्ये राज्य उत्पादन शुल्क विभागानं कारवाई केली आहे. या कारवाईमध्ये एक लाख पस्तीस किलो गांजा जाळून नष्ट करण्यात आला असून या गांजाची किंमत अंदाजे एक कोटीहून जास्त आहे. अकोला स्थानिक गुन्हे शाखेतील पोलीस कर्मचाऱ्यानं मित्राच्या पत्नीला प्रेमाच्या जाळ्यात ओढून तिच्यावर लैंगिक अत्याचार केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. दरम्यान पीडितेनं विष प्राशन करून आत्महत्येचा प्रयत्न केल्यानं तिच्यावर खासगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. पालघरमध्ये विक्रमगड मनोर मार्गावर साखरे इथे धावत्या ट्रकला भीषण आग लागली. ट्रकला विद्युत वाहिनीचा स्पर्श झाल्यानं ट्रकनं अचानक पेट घेतला आणि या आगीमध्ये ट्रक जळून खाक झाला असून सुदैवानं कुठलीही जीवितहानी झाली नाही. मध्यरात्रीच्या सुमारास वृद्ध आई आणि तिच्या मुलीचा अज्ञातानं दोरीनं गळा आवळून हत्या केल्याची घटना साताऱ्याच्या माण तालुक्यामध्ये घडलेली आहे. या घटनेची नोंद म्हसवड पोलीस ठाण्यात करण्यात आलेली आहे. मृत मायलेकींचं कोणासोबत वादविवाद होते का याची चौकशी पोलीस करतायत.
महाविकास आघाडीच्या लोकसभेच्या जवळपास छत्तीस जागांवर एकमत झाल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. विदर्भात काँग्रेसला जास्त जागा तर राष्ट्रवादीला पश्चिम महाराष्ट्रात जास्त जागा मिळण्याची शक्यता आहे, तर ठाकरे गटाला मुंबई आणि कोकणात जास्त जागा मिळण्याची शक्यता आहे. कोल्हापूरच्या बिंदू चौकात भाजपनं राहुल गांधींविरोधात जोरदार निदर्शनं केली. संसदेमध्ये तृणमूल काँग्रेसच्या खासदारांनी उपराष्ट्रपतींचा अवमान केला आणि त्याचं चित्रण राहुल गांधींनी केलं. त्यामुळे भाजप कार्यकर्त्यांनी काँग्रेस आणि राहुल गांधींच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. उपराष्ट्रपतींची नक्कल केल्याच्या प्रकरणाचे पडसाद गोंदिया जिल्ह्यात देखील पाहायला मिळत आहेत. गोंदिया शहरातील मुख्य चौकात भाजपच्या कार्यकर्त्यांनी इंडिया आघाडीच्या पोस्टरला जोडे मारत आंदोलन केलं. यावेळी भाजप कार्यकर्ते मोठ्या संख्येनं रस्त्यावर उतरले होते. भाजप आणि आर एस एसमध्ये कोणतीही बैठक झाली नाही. भाजप महायुतीतूनच निवडणूक लढणार आहे. jitendra awhad स्टंटबाज आहेत, त्यांना स्टंट करायची सवय आहे, असा टोला लगावत जितेंद्र आव्हाडांच्या ट्विटला बावनकुळे यांनी प्रत्युत्तर दिलंय. मुळशीमध्ये खासदारांचं निलंबन केल्याप्रकरणी sharad pawar गटाकडून सरकारचा निषेध करण्यात आला. खासदारांचं निलंबन करून सरकार सर्वसामान्यांचा आवाज बंद करण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप आंदोलनकर्त्यांनी केला. जळगाव लोकसभेच्या जागेवरून भाजप आणि शिंदे गटात जुंपली. भाजपचे आमदार सुरेश भोळे आणि शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख निलेश पाटील आमनेसामने आले. जातीय जनगणनेच्या विरोधावर संघानं स्पष्टीकरण दिलेलं आहे. जातीय जनगणनेला विरोध नसल्याचं संघाचे अखिल भारतीय प्रचार प्रमुख सुनील आंबेरकर यांनी पत्राद्वारे कळवलेलं आहे. तर जातीय जनगणनेचा उपयोग समाजाच्या विकासासाठी व्हावा असंही ते म्हटले. साताऱ्याच्या म्हसवड हद्दीतील धुळदेव इथे महामार्गासाठी गेलेल्या जमिनीच्या मोबदल्यासाठी शेतकरी आक्रमक झाले. सातारा पंढरपूर महामार्ग शेतकऱ्यांनी रोखलाय आणि या आंदोलनामुळे महामार्गावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्याचं पाहायला मिळालं. आणि यासोबतच इतरही काही महत्त्वाच्या batmya आपण पाहणार आहोत. तुर्तास एक छोटासा ब्रेक घेऊन लगेचच परत येतोय. पाहत रहा न्यूज एटीन लोकमत.